Anuj Pahade M P S C Navigator या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी एक ten minute P Y Q series चालू करतोय, ज्यामध्ये आपल्या जे राज्यसेवा आणि कंबाईन आणि बाकी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आलेले पी वाय क्यू क्वेश्चन्स आपण दहा दहा मिनिटात डिस्कस करणार आहे. याचा फायदा असा असू शकतो की तुम्ही जेव्हा पण तुम्हाला फ्री वेळ अवेलेबल असेल, लंच ब्रेक असेल किंवा बा बाकी कोणताही ब्रेक असेल, तर दहा दहा मिनिटात तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. आणि पी वाय क्यू हे एक्झाम दृष्टीने महत्त्वाचे असतात, जे स्टडी अप्रोच बिल्डिंगमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावतात आणि खूप सारे P Y Q M P S सीच्या एक्झाम्समध्ये रिपीट होत असतात. तर त्यासाठीच आपण हे करतोय. तर चालू करूयात आपण. आज आपण पॉलिटीचे क्वेश्चन बघतोय, तर चार ते पाच क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहे. ओके, तर फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात अनुच्छेद क्रमांक टीम कोणत्यामध्ये राज्यघटनेची मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे? ओके, तर आपल्याला Directive Principles of State Policy याबद्दल पहिला क्वेश्चन आलेला आहे की डीपीएसपी बद्दल आपल्याला विचारलेला आहे की डीपीएसपी कशामध्ये मेन्शन आहे. बेसिक तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला माहित असेल आर्ट आर्टिकल थर्टी सिक्स पासून आर्टिकल फिफ्टी वन मध्ये आपले Directive Principles of State Policy यांची मेन्शन करण्यात आलं आहे, ज्याला आपण मार्गदर्शक तत्व म्हणतो. आता याबद्दल काही मी एक्स्ट्रा माहिती इकडे दिलेली आहे, जे तुम्हाला एक्झामसाठी महत्त्वाची ठरू शकते. बघा, डीपीएसपी हे न्यायालयाद्वारे अंमलात आणता येत नाही, म्हणजे नॉन जस्टिसेबल असतं, एवढं लक्षात ठेवा. जसे फंडामेंटल राईट हे जस्टिसेबल असतात, तसे डीपीएसपी हे नॉन जस्टिसेबल असतं. ओके, फंडामेंटल राईट पार्ट थ्री मध्ये असतात, तर डीपीएसपी पार्ट फोर मध्ये असतात. तर न्यायालयात जाऊन तुम्ही त्याची अंमलबजावणी नाही करू शकत. भारतीय राज्यघटनेच्या पार्ट फोर मध्ये मेन्शन आहे आणि आर्टिकल छत्तीस ते एकावन्नच्या दरम्यान आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य असं संबोधलं होतं. तुम्हाला विचारू शकता की कोणत्या भागाला नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संबोधलं होतं, तर ते लक्षात असू द्या, D P S P Directive Principle of State पॉलिसीला संबोधलं होतं. काय काय विधान आहे, खूप वेळेस एक्झाममध्ये विधान विचारतात. तर के टी शहा यांनी सांगितलं होतं बँकेच्या सोयीनुसार वटविण्यात येणारा चेक, हे डीपीएसपी बद्दल बोलले होते, बँकेच्या सोयीनुसार वटविण्यात येणारा चेक. किंवा एम सी छगला म्हटले होते की डीपीएसपीची जर आपण अंमलबजावणी केली तर भारत हा पृथ्वीवरील स्वर्ग बनेल. तर हे पण लक्षात असू द्या, हे दोघं विधान एक्झाममध्ये येऊ शकतात. की की किंवा टी टी कृष्णमाचारी म्हणाले होते भावनांची कचरापेटी. ओके, तर भावनांची कचरापेटी कोण म्हटलं किंवा असे ऑनलाईन येऊ शकतात. आता काय काही बेसिक डीपीएसपी बघा, आर्टिकल फोर्टी वन मध्ये राईट टू वर्क, कामाचा अधिकार दिलेला आहे, एज्युकेशनचा अधिकार दिला आहे. बघा विचारू शकता एक्केचाळीस मध्ये काय काय दिलेलं आहे, एक तर कामासंबंधी बोललंय म्हणजे एक्केचाळीस बद्दल बद्दल बोल, एक तर कामाचा अधिकार दिलेला आहे आणि सेकंड एज्युकेशनचा अधिकार दिला आहे. आणि एक सांगितलंय की पब्लिक असिस्टन्स, जे अनएम्प्लॉयड असतील, जे ओल्ड असतील, जे आजारी असतील आणि जे डिसेबल्ड असतील, या चार लोकांना स्टेट काय करेल, राज्य संस्था काय करेल, पब्लिक असिस्टन्स प्रोव्हाइड करेल. या संबंधी आर्टिकल फोर्टी वन दिलेलं आहे, ते लक्षात असू द्या. ओके, बघा, आपण डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये अमेंडमेंट केली होती, तर फोर्टी सेकंड अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तरनुसार आपण काय डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ॲड केले होते. एक असतं थर्टी नाईन ए, जी आपण फ्री लिगल एडबद्दल बोलतो. ओके, फ्री लिगल एड, ते थर्टी नाईन ए ॲड केलं होतं. फोर्टी थ्री ए आलं होतं, ज्याचं वर्कर्स पार्टिसिपेशन इन मॅनेजमेंट म्हणजे कामगारांचा मॅनेजमेंटमध्ये सहभाग. फोर्टी एट एक आलं होतं एन्व्हायरमेंटचे संरक्षण आणि सुधारणासाठी, आणि एक थर्टी नाईन एफ आलं होतं जे चाइल्डचं वेलफेअर आणि चाइल्डचे डेव्हलपमेंट संबंधी होतं. तर लक्षात असू द्या की फोर्टी सेकंड कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटने आपण चार नवीन D P S P add केले होते. त्यामध्ये आपण एक थर्टी नाईन एफ लक्षात ठेवा, त्याच्यानंतर थर्टी नाईनचा कॅपिटल ए, फोर्टी थ्रीचा कॅपिटल ए आणि फोर्टी एटचा कॅपिटल ए, एवढे लक्षात असू द्या. पुढं एक क्वेश्चन आहे डी पी एस पी रिलेटेडच. बघा, भारतीय संविधानात नमूद केलेल्या डी पी एस पीमध्ये किंवा राज्याच्या धोरणांमध्ये मार्गदर्शक तत्वामध्ये मॅच the पे दिलं होतं की कोणकोणते फोर्टी टू, फोर्टी थ्री आणि फिफ्टीचा दिला होता. फिफ्टीमध्ये काय काय, तरी तिघं विधान बरोबर मित्रांनो. अनुच्छेद फोर्टी टू मध्ये कुटीर उद्योगात म्हणजे मानवी स्थिती किंवा मा-, मातृत्व रजा म्हणजे कामा ठिकाणी एक ह्युमन कंडिशन ऑफ वर्क पाहिजे. आपण ज्या ठिकाणी कामाला जातो त्या ठिकाणी एक चांगली बेसिक कंडिशन पाहिजे आणि मातृत्व बेनिफिट जे मॅटर्निटी लिव्ह वगैरे असते ते सगळं फोर्टी टू मध्ये सांगितलंय. फोर्टी वन ऑलरेडी आपण बघितलं, कामाचा अधिकार, एज्युकेशनचा अधिकार, ते सगळं फोर्टी वन मध्ये होतं. फोर्टी टू मध्ये कामाच्या ठिकाणी एक मानवी कंडिशन पाहिजे आणि मातृत्व सुविधा त्यासंबंधी आहे. फोर्टी थ्री हा कुटीर उद्योगासंबंधी आहे, जे कुटीर उद्योग असतात त्यासंबंधी फोर्टी थ्री आहे. आणि फिफ्टी हे एक्झिक्युटिव्हला ज्युडिशरीपासून सेपरेट करण्यासंबंधी. बघा या ठिकाणी कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळाला सांगितलंय, हे लक्षात असू द्या. तुम्ही फिफ्टी फिफ्टी आपण म्हणतो ना, तर फिफ्टी फिफ्टी हे विभागणी झालेली आहे. ओके, या ठिकाणी लेजिस्लेटिव्ह आणि ज्युडिशरीची विभागणी सांगितली का, तर नाही. या ठिकाणी कायदेमंडळ आणि ज्युडिशरीची विभागणी नाही सांगितली. यामध्ये एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरीची विभागणी म्हणजे कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळाची विभागणी सांगितली. तुम्हाला एक्झाममध्ये कधी घाईमध्ये कराल तिकडं कार्यकारी मंडळ जे दिलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला एक्झाममध्ये काय करू शकता, कन्फ्यूज करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकता की याचा अर्थ कायदे मंडळ आहे का, बट कायदे मंडळ नाही, लक्षात असू द्या, कार्यकारी मंडळ हे एवढं लक्षात असू द्या. ओके, बेसिक क्वेश्चन होता जो डील झाला असता तुमच्याकडून. एक पुढचा क्वेश्चन आपण बघू, भारतीय संविधानाच्या नागरिकामध्ये मूलभूत कर्तव्य. बघा फंडामेंटल ड्युटी आपल्याकडे अकरा प्रकारचे फंडामेंटल ड्युटी आहे आणि ते प्रत्येक शब्दानुशब्द आपल्याला प्रॉपर माहीत असला तर हे क्वेश्चन बरोबर येऊ शकतात. तर त्याच्यामध्ये कोणत्या शब्दांचा उल्लेख केला आहे असा क्वेश्चन आला होता की फंडामेंटल ड्युटीमध्ये कोणकोणते शब्द आहे. मग राष्ट्रगीत, राष्ट्रीय प्राणी, एकात्मता, संघराज्य, वैज्ञानिक स्वभाव आणि वारसा इमारत या संबंधी. बघा तुम्ही एक लक्षात द्या, राष्ट्रगीत डेफिनेटली म्हणजे आपलं नॅशनल अँथम हा आपण वापरलाय, बट नॅशनल ॲनिमल हा कुठंच आपल्या डी पी एस पी मध्ये दिसत नाही.
म्हणजे बी पर्याय नाही पाहिजे. जर बी पर्याय नाही पाहिजे तर हा आपला कॅन्सल होऊ शकतो डेफिनेटली. त्याच्यानंतर युनिटी, राष्ट्रगीत पाहिजे म्हणजे अ यायलाच पाहिजे, म्हणजे हा पण पर्याय आपल्याला कट होतो. एक राष्ट्रगीत, एक एकात्मता ज्याला आपण युनिटी म्हणतो, म्हणजे कोणकोणते शब्द आपल्यामध्ये मेन्शन आहे बघा, एक नॅशनल अँथम मेन्शन आहे, एक युनिटी मेन्शन आहे आणि एक सायंटिफिक टेम्पर जे म्हणतात, म्हणजे वैज्ञानिक स्वभाव, एकात्मता आणि राष्ट्रगीत हे तीन शब्द आपल्या डी पी एस पी मध्ये मेन्शन आहे. आपल्या डी पी एस पी मध्ये राष्ट्रीय प्राणीबद्दल काहीच बोललं नाहीये, संघ राज्य फेडरल स्ट्रक्चरबद्दल काही बोललं नाही किंवा वारसा इमारत, वारसा हक्क बोलले. या ठिकाणी कम कन्फ्युज करण्यासाठी हेरिटेज बिल्डिंग बोलले. तर फक्त काय केलं होतं त्यांनी, जे आपल्या डी पी एस पी, जे आपल्या अकरा डी फंडामेंटल ड्युटी सॉरी त्या फंडामेंटल ड्युटीमधले तुम्हाला सांगितले होते कीवर्ड्स. तर काय काय कीवर्ड्स मी तुम्हाला सांगतो की जे तुम्ही लक्षात असू द्या एक्झाम पॉईंटसाठी. बघा, आपल्याकडे एक नॅशनल फ्लॅगबद्दल सांगितलंय ड्युटीमध्ये आणि नॅशनल अँथमबद्दल बोललंय. तुम्हाला इकडे कन्फ्युज करण्यासाठी आणखी काहीतरी ॲड करू शकतात, नॅशनल सॉन्ग ॲड करू शकतात किंवा काय. तर कीवर्ड्स लक्षात ठेवा, नॅशनल फ्लॅग म्हणजे आपला ध्वज आणि नॅशनल अँथमबद्दल बोललंय. त्याच्यानंतर सोव्हॅनिटी, युनिटी आणि इंटिग्रिटी हे तीन शब्द आपल्या याच्यामध्ये सोव्हॅनिटी, युनिटी आणि इंटिग्रिटी फंडामेंटल ड्युटीमध्ये येतात, जो आपल्या क्वेश्चनमध्ये पण आपल्याला विचारला होता. युनिटी हा शब्द एखादा दिसतोय, नॅशनल अँथम शब्द आहे का, तर नॅशनल अँथम शब्द पण आहे. ओके, त्याच्यानंतर काय, डिफेन्स ऑफ कंट्री हा एक शब्द आपल्याला मेन्शन आहे. ब्रदरहुड हा एक शब्द महत्वाचा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सेक्शनल डायव्हर्सिटी, रिजनल डायव्हर्सिटी हा एक शब्द महत्वाचा आहे. त्याच्यानंतर जे आपण डिग्नेटरी प्रॅक्टिसेस आहे, ज्या महिलांसाठी डिग्नेटरी प्रॅक्टिसेस आहे ते बंद करा या संबंधी आहे. रिच हेरिटेज आणि कंपोजिट कल्चर याबद्दल आपला शब्द आहे, हे इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला सोपं चालेल. त्याच्यानंतर फॉरेस्ट, लेक्स, रिव्हर आणि वाईल्ड लाईफ यांचं प्रोटेक्शन करणं आणि लिव्हिंग क्रिएचरबद्दल पण बोललं गेलेलं आहे, कम्पॅशन बाळगणं त्यांच्याबद्दल. सो हे सगळे महत्त्वाचे डी पी एस पी आहे जे आपल्याला डायरेक्टली मेन्शन, हे फंडामेंटल ड्युटी जे डायरेक्टली आपल्याला मेन्शन आहे. त्याच्यानंतर सायंटिफिक टेम्परबद्दल बोलले, ह्युमॅनिझम आणि spirit of inquiry, public property आणि व्हायलन्स आपल्याला संपवायचं या संबंधी बोललेले आणि राईट टू एज्युकेशनबद्दल बोलले. हे दोन हजार एटी सिक्स कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट दोन हजार दोनमध्ये आपण हे ॲड केलं होतं. सो एक लक्षात असू द्या, यावर क्वेश्चन आलेला आहे. सो कीवर्ड्सवर तुम्हाला फोकस करायचं आहे, एवढं एक लक्षात असू द्या. ओके, काय काय लक्षात असू द्या, फक्त इकडं पब्लिक प्रॉपर्टी बोलले, इकडं प्रायव्हेट प्रॉपर्टीचा उल्लेख केला नाही. तुम्हाला एक्झाममध्ये सांगू शकता की safeguard the public and private property, म्हणून एवढं कन्फ्यूज करण्यासाठी. सेकंड आहे की children between the age group of six to fourteen बोलले, तुम्हाला या ठिकाणी कन्फ्यूज करू शकतात बिटवीन झिरो टू फोर्टीन वगैरे, तर तो पण एक लक्षात असू द्या. झिरो टू फोर्टीन यामध्ये मेन्शन नाहीये, it is six to fourteen related fundamental duty आहे, तेवढं लक्षात असू द्या. ओके, सो आणि एक पुढचं जे होतं की तुम्हाला डिग्निटरी प्रॅक्टिस ऑफ वुमन आहे, त्यामध्ये वुमन अँड चाइल्ड कन्फ्यूज करू शकता की चाइल्ड इकडे देऊन देतील, म्हणजे काय करणार आहे फंडामेंटल ड्युटीमध्ये एखादा शब्द जास्तीचा ॲड करून देतील ते, किंवा एखादा काहीतरी चेंजेस करून देतील आणि ते तुम्हाला कन्फ्यूज करतील. सो कीवर्ड्स माहीत असणं इक्वली इम्पॉर्टन्स आहे या प्रकारचे क्वेश्चन डील करताना. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघू. हा हा एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे जो सरकारिया कमिशन बद्दल आहे. बघा, एकोणीसशे सहासष्ट मध्ये स्थापन करण्यात आलेल्या प्रशासकीय सुधारणा आयोग, फर्स्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन, जो आपण एकोणीसशे सहासष्ट मध्ये स्थापन केला होता ए आर सी, त्याप्रमाणे लोकपाल आणि लोकायुक्त हे द्विस्तरीय यंत्रणा स्थापन करण्याची शिफारस केली होती. तर हे एकदम बरोबर आहे मित्रांनो. फर्स्ट ए आर सी ज्यावेळेस आलं होतं एकोणीसशे सहासष्ट मध्ये, तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये ज्याचे अध्यक्ष कोण होते? मोरारजी देसाई होते. तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आलेल्या आयोगाने आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला केंद्र स्तरावर लोकपाल बनवायचं आहे आणि राज्य स्तरावर लोकायुक्त बनवायचं आहे. तर हे विधान बरोबर आहे. सेकंड लक्षात ठेवा की एम सी छगला हे एकोणीसशे सहासष्ट स्थापन करणाऱ्या आयोगाचे अध्यक्ष होते, ते हे रॉंग आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की छगला हे त्याचे अध्यक्ष नव्हते, तर मोरारजी देसाई हे त्याचे अध्यक्ष होते. म्हणून कीवर्ड तुम्ही लक्षात असू द्या, फक्त एक शब्द या ठिकाणी फिरवला, बाकी बरोबर आहे. म्हणून आपलं विधान काय येणार आहे? फक्त अ बरोबर, फक्त अ बरोबर आपलं स्टेटमेंट येणार आहे. ओके, थोडक्यात आपण या क्वेश्चन बद्दल बघू. बघा, ही एक्स्ट्राची माहिती आहे ना, ही तुम्हाला एक्झाममध्ये महत्वाची ठरू शकते ज्यावेळेस तुम्ही एक्झाममध्ये हे कराल. ओके, तर बघा, एकोणीसशे सहासष्ट मध्ये पहिला प्रशासकीय सुधारणा आयोग फर्स्ट ए आर सी आला होता. त्याने केंद्र आणि राज्य स्तरावर लोकपाल आणि लोकायुक्त रिस्पेक्टिव्हली सांगितलं होतं आणि त्याचे चेअरमॅन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले. ओके, दोन हजार दोन मध्ये पण व्यंकट चलय्या यांनी पण सांगितलं होतं की आपण लोकपालची स्थापना केली पाहिजे. म्हणून हे पण लक्षात असू द्या की दोन हजार दोन मध्ये पण शिफारस केली होती. दोन हजार पाच मध्ये पण सेकंड ए आर सी आला होता. बघा, फर्स्ट ए आर सी आला होता नाईन्टीन सिक्स्टी सिक्स मध्ये, ज्याचे अध्यक्ष होते मोरारजी देसाई. ओके, त्याच्यानंतर दोन हजार पाच मध्ये सेकंड ए आर सी आला होता आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर वीरप्पा मोईली. यांनी पण सांगितलं होतं की आपल्याला लोकपाल सारखी व्यवस्था स्थापन करायची आहे. तर दोघं तुम्हाला माहीत पाहिजे आणि दोघांचं टेन्युअर किंवा त्यांचं अध्यक्ष माहीत पाहिजे आणि त्या हिशोबाने आपण लोकपाल आणि लोकायुक्त कायदा दोन हजार तेरा केला होता. हा कायदा एक जानेवारी दोन हजार चौदा रोजी राष्ट्रपतींनी याला साईन केला होता. ही डेट एक महत्वाची आहे. आणि त्याच्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार चौदाला हा कायदा लागू झाला होता. ह्या दोघं डेट इक्वली महत्वाचे आहे एक्झामसाठी तुमच्या. एक तर एक जानेवारी चौदा ज्यावेळेस राष्ट्रपतीने लोकपाल विधेयकावर साईन केलेली आहे आणि एक सोळा जानेवारी ज्यावेळेस तो लागू झालेला आहे. ओके, आणि त्यामध्ये एक अध्यक्ष आणि आठ सदस्य असतात, मॅक्झिमम आठ सदस्य असतात आणि पाच वर्ष आणि सत्तर वर्ष. या ठिकाणी पासष्ट वर्ष नाही हे लक्षात ठेवा, सत्तर वर्ष का? कारण की लोकपालचे जे जे चेअरमॅन असतात ते सुप्रीम कोर्टचे जज असतात आणि सुप्रीम कोर्टचे जज आपले एज सिक्स्टी फाय मध्ये रिटायर होतात सहसा, म्हणून तो पाच वर्षाचा कार्यकाल दिला आहे. म्हणून फाईव्ह सेव्हन्टी हे एक लक्षात असू द्या, हे लोकपालसाठी टेन्युअर आहे. आणि थ्री सेव्हन्टी हे एक टेन्युअर आहे, ते नॅशनल ह्युमन राईट कमिशनचे जे चेअरमॅन असतात त्या संबंधी असतात. तर थ्री सेव्हन्टी आणि फाईव्ह सेव्हन्टी लक्षात असू द्या. एक्झाममध्ये तुम्हाला सिक्स सिक्स्टी फाईव्ह असं कन्फ्यूज करू शकता, पण सिक्स सिक्स्टी फाईव्ह नाही आहे, फाईव्ह सेव्हन्टी आणि थ्री सेव्हन्टी. तर फाईव्ह सेव्हन्टी हे लोकपाल संबंधी आहे, एवढं लक्षात ठेवा.
आता या ठिकाणी आपल्याला ए आर सी बद्दल दिलं होतं, तर त्याच्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. फर्स्ट ए आर सी जे होतं ते तुम्हाला सांगितलं, हे लक्षात असू द्या, ते गृह मंत्रालय अंतर्गत येतं. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन कोणत्या मिनिस्ट्री अंतर्गत स्थापन झालं होतं? गृह मंत्रालय. पाच जानेवारी एकोणीसशे सहासष्ट, हे जानेवारी सिक्स्टी सिक्स लक्षात ठेवा, एखादा महिना तुम्हाला विचारू शकतात. मोरारजी देसाई त्याचे अध्यक्ष होते आणि ज्यावेळेस मोरारजी देसाई हे भारताचे उपपंतप्रधान झाले तर त्याच्या जागी हनुमंतिया हे त्याचे अध्यक्ष झाले होते. म्हणून दोघं चेअरमॅन लक्षात असू द्या. स्टार्टिंगला मोरारजी देसाई होते, पण जेव्हा मोरारजी देसाई हे भारताचे उपपंतप्रधान झाले तर त्यावेळेस हनुमंतिया हे त्याचे अध्यक्ष होते. आणि सेकंड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन हे एकतीस ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये स्थापन झालंय, ज्याचे अध्यक्ष वीरप्पा मोईली आहे. ओके, आणि लक्षात असू द्या, ही एक महत्वाचा खूप पॉईंट इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला विचारू शकता की सेकंड ए आर सीचे सचिव कोण होते, तर विनीता रॉय होत्या. एक वन लाईनर देऊ शकता, अध्यक्ष आपल्याला माहीत असतात बट सचिव माहीत नसतात. तर सेकंड ए आर सीचे जर का तुम्हाला सचिव विचारले तर विनीता रॉय आहे, एवढं लक्षात असू द्या. ओके, सो एवढे आपण आज क्वेश्चन बघूयात. सो लक्षात असू द्या, ही टेन मिनिट सिरीजचा माझा पर्पज हेच आहे की कमी वेळामध्ये तुम्ही जेव्हा पण फ्री वेळ असेल त्या वेळामध्ये तुमचे राज्यसेवा किंवा बाकी एक्झाममध्ये आलेले पी वाय क्यू हे जास्तीत जास्त रिवाईज झाले पाहिजे. या इंटेन्शनने ही सिरीज चालू केली आहे. डेफिनेटली होप करतो तुम्हाला ही आवडलं असेल. Thank you so much.